रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील वडखळ ते डोलवी इथल्या जे एस डब्ल्यू कंपनीच्या थ्री फेज प्रकल्प विस्तारीकरणाला स्थानिक शेतकरी, मच्छीमार आणि भूमिपुत्रांनी कडाडून विरोध केला आहे. दिवसेंदिवस प्रकल्पाला विरोध करणाऱ्यांची तीव्रता वाढताना दिसते आणि बावीस ऑगस्टला होणाऱ्या जनसुनावणीच्या वेळी हजारो शेतकरी, भूमिपुत्र, प्रकल्पग्रस्तांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहून थ्री फेज विस्तारीकरणाला कडाडून विरोध दर्शवतील असा विश्वास माजी अर्थ व बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी व्यक्त केलाय. जे एस डब्ल्यू कंपनी परिसरातील जनतेनं नव्या प्रकल्पाविरोधात दंड थोपटलेत आणि व्यापक जनलढा उभारलाय. नव्यानं होऊ घातलेल्या ह्या प्रकल्पानं पर्यावरणाचा ऱ्हास तसंच मानवी आरोग्याला अपायकारक, सजीव सृष्टी, जलचर आणि जैवविविधता सुद्धा नष्ट होणार अशी भीती व्यक्त केली आहे. आता हद्दपार झाली असून राजकारण घरापर्यंत येऊन पोहोचलंय असा गंभीर आरोप संजय जांभळे यांनी केलाय. जे एस डब्ल्यू कंपनीच्या थ्री फेज प्रकल्पाबाबत लोकप्रतिनिधींची भूमिका ही जनतेसमोर येणं गरजेचं आहे. हा जनतेपुढे असलेला संभ्रम दूर झाला पाहिजे. इथले खासदार आमदारांचा थ्री फेज प्रकल्प हा विस्तारीकरणाला पाठिंबा की विरोध ही भूमिका त्यांनी स्पष्ट करण्याचं आवाहन संजय जांभळे यांनी केलंय.
नाही. कोण बोलते रद्द होणार नाही? कोण बोलते रद्द होणार नाही?
माझे नाव गणेश पाटील. मी अ, ज- अ, शिर्की अ, ग्रामस्थांच्या वतीने बोलत आहे. जो जे एस डब्ल्यूचा येणारा प्लॅन आहे, थ्री प्लेस प्लॅन, त्यांना आमच्या गावातील काही सदस्यांनी अ, होकार दिलेला आहे, तरी त्याला आमचा पूर्ण अ, विरोध आहे. आणि बावीस तारखेला येणाऱ्या ज्या जन जनसो सुनावणी, त्याला आमचा कडकडून विरोध राहणार आहे.
या बावीस तारखेला जे एस डब्ल्यूचा थ्री फेज जो येतोय त्याच्यासाठी महाराष्ट्र प्रदूषण महामंडळ आणि मुख्य जिल्हाधिकारी यांनी जी सुनावणी ठेवलेली आहे त्या सुनावणी संदर्भात जो जनतेचा त्यांच्या विरोधात उद्रेक झालेला आहे आणि या सुनावणीच्या विरोधात जो जनतेने पाठिंबा दिलेला आहे तो खऱ्या अर्थाने वाखणण्याचा आहे. कारण इथे या जे एस डब्ल्यूने जो कोकवन आणण्याचा प्लॅनिंग केलेला आहे तो जनतेला मान्य नाही. त्यांनी एकदम खालच्या थरावर जाऊन, कारण पहिल्यांदाच आवाज मी उठवलेला आहे या विषयावर, त्यांनी माझ्या घरातल्या लोकांना त्रास द्यायची सुरुवात केली. जे आमचे माझी मुलगी आहे त्या मुलीला जावयाला माझ्या बोलून त्यांच्या मैदानावर गाड्या बंद केल्या, मी ऐकत नाही म्हणून त्यांना सांगितलं की तुम्ही आता आमच्या कंपनीला तुमचा पाठिंबा आहे, आम्ही तुमच्या गाड्या चालू करतो, पण अशा गोष्टीला मी तिकडं लक्ष देत नाही. शेवटी लग्न झाल्यानंतर मुलगी आपली नसते, लग्न होईपर्यंत आपला लग्न व्हायच्या अगोदर मुलीचा अधिकार बापाचा असतो. पण तुम्हाला माहिती आहे साधं गणित की लग्न झाले की दुसऱ्या दिवशी एवढी वर्ष आपण ज्या मुलीला लहानाची मोठी करतो, पण लग्न झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी त्या आपल्या जावयाचं नाव तिच्या पाठीमागे लागतो. ते सर्वसामान्य लोकांचं ते हे जे आमचं स-, संस्कृती आहे त्या संस्कृतीप्रमाणे हे सगळं चाललेलं आहे. परंतु जरी असं काय केलं तरी मी घाबरणार नाही. मी जनतेला प्रामाणिक सांगतोय की ह्या जे डब्ल्यूच्या थ्री पेजला आमचा कडकडून विरोध राहणार आणि शेवटपर्यंत राहणार. कारण येणारी जी आमची पिढी आहे ते आम्हाला दोष देऊ नये म्हणून आम्ही ह्या जे डब्ल्यूच्या कारखान्याला आम्ही प्रदूषणाच्या विरोधात आम्ही आवाज उठवलेला आहे. आजची वस्तुस्थिती अशी आहे की हा कारखाना इथे ज्यावेळेस निपंडन म्हणून चालू झाला, आम्हाला माहिती नव्हतं की एवढा मोठा कारखाना आणि एवढे लोकांना जनतेला त्रास होईल. आज अस्थमा वाढलेला आहे, कॅन्सर झालेला आहे, लोक बावीस पंचवीस वर्षाची पोरं अटॅकमध्ये मरत आहेत, किडनीचा प्रॉब्लेम होत आहेत, कारण पाणी एवढा दूषित झालेला आहे. आज जो समुद्रात पाणी सोडतात त्याच्यापासून सर्वात जास्त युरिक ॲसिड लोकांना वाढलेला आहे. आणि जो इथे जो मिठागर आहे या प्रदूषणामध्ये त्या मिठावर आता तो मीठ आम्ही खाणार, भातात खाणार सगळं, आणि त्याचा प्रदूषणाची ती हवा त्याच्यावर हे द्रव्य पडून त्या मिठाचं पण विषात रूपांतर होतोय. खरं तर त्यांनी आता ब्रिटिशशाही चालू केलेली आहे की गावागावामध्ये जाऊन मुलांना दम देतात की आमच्या बाजूनी बोला. आता मी आज एक फॉर्म त्यांनी असं लिहिलेलं आहे आणि ते कंपनीच्या गेटवर बसून लोकांकडून पाठिंबाच्या सह्या घेतात. म्हणजे कंपनीला माहिती आहे की बाहेरची लोक आता जी आहेत ही अक्षरशः कडकडून त्यांना विरोध करत आहेत. आता ते नवीन त्यांनी एक घेतलेलं आहे की जे हे कंपनी जेव्हापासून आलीपासून त्यांनी सांगितलं की आम्ही स्थानिकांना इथे रोजंदारी देऊ, त्यांना परमनंट करू, पण त्यांनी जमीनधारकाच्या व्यतिरिक्त इथे कोणालाही कामाला लावलेलं नाही. आज मला दुःख वाटते की एवढा विनाशकाली हा थ्री फेज आपल्याकडे येत असताना इथले प्रतिनिधी कोणीही त्याच्यावर वाच्यता करत नाहीत. ही मोठी शोकांतिका आहे. आमच्या जनतेला कळू दे तुमचा पाठिंबा आहे किंवा नाही ते कळू दे ना, आम्ही जनता सक्षम आहे याला विरोध करायला.
त्याच्यामुळे जनता ही डगमगणारी नाही आहे. हा वनवा पेटलेला आहे, आता विझणार नाही. येणाऱ्या बावीस तारखेला प्रामाणिक सांगतो, महिला, लहान मुलं, आमचे सर्व वयोवृद्ध, आबालवृद्ध सगळी लोक येऊन त्या प्रकल्पाला प्रामाणिक आम्ही विरोध करणार आहोत. मला एवढंच बोलायचं आहे की ह्या जे डब्ल्यूनी जनसुनावणी खरी तर पब्लिक प्लेसमध्ये यायला पाहिजे, परंतु यांच्या अहवालात त्यांनी घेतलेली आहे. शासन ह्या विषयावर काही बोलायला तयार नाही आहे. त्यांनी जो अहवाल प्रदूषणाचा बनवलेला आहे, आम्ही प्रदूषण महामंडळाच्या मॅडम ऋतुजा भालेराव यांना विचारलं, बाबा इथे तुम्ही स्टॅम्प मारा मारा जर तुम्ही साडेचार हजाराचा बंच बनवून लोकांना इंग्लिशमध्ये ग्रामपंचायतीमध्ये ठेवता आणि सांगता इथे वाचून तुम्ही जा, आणि त्याचं विश्लेषण फक्त सोळा पानांचं मराठीमध्ये करता, म्हणजे तुम्ही जनतेची दिशाभूल करता. याचा अर्थ तुम्हाला पण माहिती आहे की हा येणारा प्रकल्प हा विनाशकारी आहे. नक्कीच जनतेला पुन्हा मी आवाहन करणार आहे की सर्वांनी बावीस तारखेला सर्वांनी ह्या जनसुनावणीच्या विरोधात सगळ्यांनी, जसं आमच्या लोकांनी आता ठरवलंय की घरपाटीस प्रत्येकाच्या घरी जाऊन सगळ्यांना वॉर्निंग द्यायची, कारण इथे भोपाळसारखं व्हायला या पेनचं वेळ लागणार नाही आहे. जर तुम्हाला तळखोप ग्रामपंचायत येते, जर छत्तीस ग्रामपंचायतीत तुम्ही हे करता, मग बाकीचे छत्तीस जर तुम्ही तरणखोप सारख्या ग्रामपंचायतकडून प्रदूषण जाईल असं सांगता, मग पेण शहरामध्ये प्रदूषण जाणार नाही का? त्याच्यामुळे पेणच्या पण शहरातल्या जनतेने पेटून उठा आणि ह्या जनसुनावणीला प्रामाणिक सगळ्यांनी विरोध करूया, एवढंच माझा विषय आहे.